नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Great Indian Ayurveda या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत खादीच्या हेअर ऑइलबद्दल, त्याचे प्रकार कुठले आहेत, त्याचे फायदे काय काय आहेत आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हाला एक फायदा असा होणार आहे की आपल्या केसांसाठी योग्य तेल कुठलं आहे हे निवडायला तुम्हाला सोपं जाणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं अजून एक कारण आहे, आपल्या Great Indian आयुर्वेदाचे जे फॅमिली मेंबर आहेत त्यांच्या बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या की सर आम्हाला खादीच्या हेअर ऑइलचे प्रकार दाखवा, त्यांचे फायदे काय काय आहेत हे सांगा. त्यासाठी आज आपण त्यांच्या विनंतीला मान देऊन हा व्हिडिओ बनवत आहोत. तर चला मित्रांनो, आता वेळ न घालवता आपण त्या हेअर ऑइलबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सर्वात पहिलं Vagads खादी हर्बलचं हे जे ऑइल आहे त्याचं नाव आहे आवळा हेअर ऑइल. मित्रांनो, याची क्वांटिटी आहे दोनशे एम एल आणि प्राईस आहे एकशे नव्याण्णव रुपये. मित्रांनो, आवळा हेअर ऑइलच्या वापरामुळे आपले जे अकाली पांढरे केस होण्याची समस्या असेल, सफेद केस होण्याची समस्या असेल तर या हेअर ऑइलच्या वापरामुळे ते पांढरे केस होण्याची समस्या पूर्णपणे कमी होते आणि आपले केस काळे होतात. मित्रांनो, आवळा आपल्या केसांना पूर्णपणे पोषण देण्याचं काम करतो. जर आपले केस अकाली पांढरे होत असतील, सफेद होत असतील तर या तेलाच्या वापरामुळे आपले जे सफेद केस होण्याची समस्या आहे ती पूर्णपणे मिटते आणि आपले केस काळे व्हायला मदत होते. त्याचबरोबर आपल्याला हेअरफॉलची समस्या असेल तर या ऑइलच्या वापरामुळे हेअरफॉलची समस्या थांबते. जर केसांमध्ये डॅन्ड्रफ होत असेल तर तुम्ही आवळा हेअर ऑइल वापरू शकता. आवळा हेअर ऑइलच्या वापरामुळे डॅन्ड्रफची समस्या कमी होते. असे हे आवळा हेअर ऑइलचे वेगवेगळे फायदे आहेत. चला तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया दुसऱ्या हेअर ऑइलबद्दल. मित्रांनो, त्या हेअर ऑइलचं नाव आहे नीम, टी ट्री आणि बेसिल. याचीही क्वांटिटी दोनशे एम एल आहे. याचीही प्राइस एकशे नव्याण्णव रुपये आहे. मित्रांनो, हे hair oil neem oil, basil extract, tea tree यासारख्या ज्या पॉवरफुल आयुर्वेदिक औषधी आहेत त्यापासून बनलेलं आहे. मित्रांनो, या तेलाच्या वापरामुळे आपल्या केसांमध्ये काही इन्फेक्शन असेल, स्काल्पमध्ये काही इन्फेक्शन असेल तर ते निघून जायला मदत होते. हेअरफॉलची जर समस्या असेल तर या तेलाच्या वापराने हेअरफॉलची समस्या थांबते. मित्रांनो, आता तिसऱ्या हेअर ऑइलबद्दल माहिती घेऊया. त्या तिसऱ्या हेअर ऑइलचं नाव आहे रोजमॅरी हिना ऑइल. हे आहे रोजमॅरी हिना ऑइल. याचीही क्वांटिटी दोनशे एम एल आहे. प्राईस एकशे नव्याण्णव रुपये आहे. मित्रांनो, हे रोजमॅरी आणि हिना या पॉवरफुल कंटेंटपासून बनलेलं हे हेअर ऑइल आहे. जर आपले केस गेलेले असतील आणि आपल्याला नवीन केस उगवायचे असतील तर रोजमॅरी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मदत करतं. रोजमॅरीच्या वापरामुळे म्हणजे या रोजमॅरी हेअर ऑइलच्या वापरामुळे आपले जे गेलेले केस आहेत ते केस यायला मदत होते. नवीन केसांची ग्रोथ या हेअर ऑइलच्या वापरामुळे होते. त्याचबरोबर यामध्ये हिना असल्यामुळे आपल्या केसांचा नैसर्गिक रंग राखण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे हिना आपल्याला मदत करते. त्याचबरोबर या हेअर ऑइलच्या वापरामुळे आपल्या स्काल्पला मेंटेन ठेवण्याचं काम, हेल्दी ठेवण्याचं काम हे हेअर ऑइल करतं.
हे रोजमॅरी हिना ऑइल खूपच छान आहे. जर तुम्हाला नवीन केस उगवायचे असतील तर तुम्ही या तेलाला नक्की ट्राय करू शकता. खूप छान आणि सुंदर असं हेअर ऑइल आहे. चौथं हेअर ऑइल आहे आमला आणि ब्राह्मी. मित्रांनो, हे आहे आमला ब्राह्मी हेअर ऑइल. याची क्वांटिटी आहे दोनशे एम एल, प्राईस आहे एकशे नव्याण्णव रुपये. आमला आणि ब्राह्मी यासारख्या पॉवरफुल कंटेंटपासून बनलेले हे हेअर ऑइल आहे. आमला आपल्या केसांना संपूर्णपणे पोषण देतो. त्याचबरोबर हे हेअर ऑइलच्या वापरामुळे प्रीमॅच्युअर ग्रेइंग हेअरची जी समस्या आहे ती कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर ब्राह्मी यामध्ये कंटेंट असल्यामुळे आपल्याला जर शांत झोप येत नसेल तर या हेअर ऑइलच्या वापरामुळे आपल्याला आपलं माइंड शांत ठेवायला मदत होते आणि शांत झोप यायला सुद्धा चांगल्या प्रकारे मदत होते. या हेअर ऑइलच्या वापरामुळे आपले केस चमकदार होतात, ग्लॉसी होतात आणि शायनी दिसतात. खूपच चांगल्या प्रकारे हे हेअर ऑइल आपल्या केसांसाठी काम करतं. चला तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया पाचव्या हेअर ऑइलबद्दल. त्या हेअर ऑइलचं नाव आहे शिकेकाई हेअर ऑइल. बऱ्याचशा लोक शिकेकाईचा वापर करतात, त्यामुळे त्यांना माहीतच असेल शिकेकाई आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर असते. मित्रांनो, या हेअर ऑइलच्या वापरामुळे आपल्या स्काल्पला कंप्लीट पोषण मिळतं, त्याचबरोबर केसांनाही कंप्लीट पोषण मिळतं. शिकेकाई हेअर ऑइलच्या वापरामुळे डॅन्ड्रफची समस्या कमी होते. त्याचबरोबर शिकेकाई हेअर ऑइल आपल्या केसांच्या ग्रोथसाठी, आपल्या स्काल्पसाठी अतिशय चांगल्या प्रकारे काम करतं. या हेअर ऑइलच्या वापरामुळे हेअरफॉलची समस्या थांबते आणि केसांच्या वाढीसाठी खूपच चांगल्या प्रकारे हे शिकेकाई हेअर ऑइल काम करतं. हे शिकेकाई हेअर ऑइल आपल्या केसांसाठी आणि स्काल्पसाठी खूपच फायदेशीर असं हेअर ऑइल आहे. Vagads खादी हर्बलच्या सहाव्या हेअर ऑइलचं नाव आहे ऑनियन अँड फेनुग्रिक ऑइल. मित्रांनो, ऑनियन आणि मेथी या एक्स्ट्रॅक्टपासून बनलेलं हे हेअर ऑइल आहे. याची क्वांटिटी आहे दोनशे दहा एम एल आणि प्राईस आहे टू फोर्टी नाईन रुपीज. मित्रांनो, या हेअर ऑइलमुळे आपल्याला हेअरफॉलची समस्या असेल, जर आपल्या केसांचे मुळं कमकुवत झालेले असतील तर आपण हे हेअर ऑइल वापरू शकता. हे hair oil S L S free आहे, पॅराबिन फ्री आहे, त्याचबरोबर सिलिकॉन फ्री हे हेअर ऑइल आहे. या हेअर ऑइलच्या वापरामुळे आपले केस काळे व्हायला मदत होते, केसांची मुळं दाट होतात आणि हेअरफॉलची समस्या थांबते. मित्रांनो, हे हेअर ऑइल वापरताना आधी आपण पॅच टेस्ट करायचे आहे. अगदी अतिशय थोड्याशा भागामध्ये आधी हेअर ऑइल थोडंसं लावायचं आहे आणि पाहायचं आहे. इरिटेशन वगैरे झालं तर हे ऑइल धुवून टाकायचं आणि वापरायचं नाही आहे. त्याचबरोबर हे हेअर ऑइल लहान मुलांच्या हातापासून दूर ठेवायचं आहे. लहान मुलांच्या हातामध्ये लगेच पडेल अशा ठिकाणांपासून दूर ठेवायचं आहे. मित्रांनो, मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती हवा असेल हे कमेंट करून नक्की कळवा.